केस वाढवण्याचा हा उपाय एकदा करा, लांबसडक काळेभोर केस होतील. नमस्कार मित्रांनो, आजकाल खूप लोकांची एकच तक्रार आहे, केस गळतायत, केस पातळ होतायत, टाळू दिसायला लागलाय, केस वाढतच नाहीयेत, तेल लावतो, शॅम्पू बदलतो, औषधं घेतो, पण तरीही केस वाढतच नाहीत, बरोबर ना? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो योग्य पद्धतीने केला तर केस गळणं कमी होईल, नवीन केस उगवायला मदत होईल, केस जाड मजबूत होतील, केसांना नैसर्गिक काळेपणा मिळेल. पण लक्षात ठेवा, हा उपाय एकदा करून सोडायचा नाही, नियमितपणा खूप महत्त्वाचा आहे. केस का गळतात? सगळ्यात आधी समजून घ्या केस गळण्याची खरी कारणं. एक म्हणजे पोषणाची कमतरता. Iron, protein, vitamin B12, zinc यांची कमतरता असेल तर केस वाढत नाहीत. हार्मोनल बदल. हार्मोनल बदल, थायरॉइड, PCOD, menopause, pregnancy नंतर, ताणतणाव, स्ट्रेस, जास्त विचार, झोप कमी, केसांवर थेट परिणाम. चुकीची केसांची काळजी, खूप गरम पाणी, रोज शॅम्पू, ओले केस बांधणे, केमिकल ट्रीटमेंट. फक्त बाहेरून तेल लावून आतून कारण सुधारलं नाही तर केस वाढणार नाहीत. केस वाढवणारा एक उपाय आता आपण जाणून घेऊया. आजच्या मुख्य उपायांकडे चला. हा उपाय आहे घरगुती केस वाढवणारे तेल, योग्य मालिश आणि योग्य वेळ. साहित्य: तेल बनवण्यासाठी नारळ तेल 1 वाटी घ्यावे, एरंडेल तेल 2 चमचे, मेथीदाणे 1 चमचा, कढीपत्ता 10 ते 12 पाने, आवळा पावडर 1 चमचा, कांद्याचा रस 2 चमचे. ऑप्शनल पण प्रभावी असते. तेल कसं बनवायचं? पॅनमध्ये नारळ तेल घ्यावे, त्यात एरंडेल तेल टाकावे, मेथीदाणे टाकून कढीपत्ता टाकावा. मंद आचेवर 5 ते 7 मिनिटे गरम करावे. गार झाल्यावर कांद्याचा रस मिसळावा, गाळून बाटलीत ठेवावे. तेल खूप गरम करू नये. तेल लावायची योग्य पद्धत. फक्त तेल लावून उपयोग नाही, पद्धत योग्य हवी. कधी लावायचं? आठवड्यातून 2 ते 3 वेळा रात्री झोपण्याआधी लावावे. कसं लावायचं? बोटांच्या टोकांनी हलक्या गोल फिरवून किमान 10 मिनिटे मालिश करावी. नखांनी ओरबाडू नका, जोरात चोळू नका. या घटकांमुळे केसांना नेमकी कशी मदत होते? नारळ तेल कशी मदत होते? केसांच्या मुळांपर्यंत खोलवर पोचतं, केसांचा प्रोटीन लॉस कमी करतं, टाळू कोरडी पडू देत नाही. फायदा: केस मजबूत करते, तुटणं कमी करतं, नैसर्गिक चमक.
म्हणून नारळ तेल हे बेस ऑइल म्हणून वापरतो. एरंडेल तेल, कॅस्टर ऑइल कशी मदत होते? रॅसिनोलिक ॲसिड असते, टाळूतील रक्तप्रवाह वाढवतो, डॉर्मंट हेअर फॉलिकल्स जागे करतो. फायदा: नवीन केस उगवायला मदत होते, केस जाड दिसतात, केसांची डेन्सिटी वाढते. म्हणून हे तेल नेहमी दुसऱ्या तेलासोबत वापरायचं. मेथीदाणे कशी मदत होते? प्रोटीन आणि निकोटिनिक ॲसिड भरपूर प्रमाणात असते. केसांच्या मुळांना पोषण देते, डॅन्ड्रफ कमी करते. फायदा: केस गळणं कमी करते, केसांची वाढ सुधारते, केस मऊ होतात. कढीपत्ता कशी मदत होते? Iron, calcium, antioxidants, melanin production वाढवतो. फायदा: केस अकाली पांढरे होणं कमी होतं, केसांना नैसर्गिक काळेपणा येतो, मुळं मजबूत होतात. आवळा कशी मदत होते? व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, कोलेजन प्रोडक्शन वाढवतं, स्काल्पला रिज्युनेट करतं. फायदा: केस लांब होतात, केस जाड आणि मजबूत होतात, hair fall control होतो. कांद्याचा रस कशी मदत होते? सल्फर भरपूर प्रमाणात असते, हेअर फॉलिकल्सला ऑक्सिजन सप्लाय सुधारतो. फायदा: नवीन केस येण्यास मदत होते, पॅची हेअर फॉलमध्ये उपयोगी आहे. संवेदनशील टाळू असेल तर टाळावे. एकत्र केल्यावर काय होतं? हे सगळे घटक एकत्र केल्यावर ब्लड सर्क्युलेशन वाढतो, हेअर रूट नरिशमेंट मिळतं, hair growth सायकल सुधारते, केस गळण्याचा वेग कमी होतो. म्हणजे केस गळणं थांबवणं, नवीन केस वाढवणं दोन्ही कामं होतात. अजून काय ऍड करू शकतो? ब्राह्मी ताण कमी करते, केस गळती स्ट्रेस रिलेटेड असेल तर उपयुक्त आहे. जास्वंदाची फुलं किंवा पानं hair growth बूस्टर, केस मऊ आणि घनदाट करते. बदाम तेल, व्हिटॅमिन ई, केसांना चमक आणि स्ट्रेंथ मिळते. भृंगराज किंग ऑफ हेअर म्हणून ओळख आहे, हेअर रिग्रोथसाठी उपयोगी आहे. काय ऍड करू नये? जास्त इसेन्शियल ऑइल्स, लेमन ज्यूस थेट तेलात टाकू नये. गार्लिक ज्यूस, रोज रोज प्रयोग बदलणं हे टाळावे. या प्रत्येक घटकाचं काम वेगवेगळं आहे, पण एकत्र आल्यावर हे केसांच्या मुळांवर थेट काम करतात. त्यामुळे केस गळणं थांबतं आणि नवीन केस उगवायला मदत होते. केस वाढीसाठी आतून म्हणजेच आहारातून काय घ्यायला हवं? केस वाढवायचे असतील तर फक्त बाहेरचा उपाय अपुरा आहे. आहारात काय असायलाच हवं? प्रथिन, प्रोटीन, डाळी, चणे, अंडी, पनीर. आयर्नमध्ये पालक, डाळिंब, खजूर. ओमेगा 3 अळशी, अक्रोड. पाणी दिवसाला किमान 2.5 ते 3 लिटर प्यावे. केस गळण्याची मूळ कारणं आधी सुधारा.
फक्त तेल लावून केस गळणं थांबत नाही, कारणं आत असतात. झोप कमी, ताणतणाव जास्त, पोषणाची कमतरता, हार्मोनल बदल, पोट साफ न होणं हे सुधारल्याशिवाय केस टिकत नाहीत. आठवड्यातून 2 वेळा योग्य तेल मालिश करा. कोणतं तेल वापरावं तर नारळ तेल, एरंडेल तेल, मेथी. कसं लावायचं? बोटांच्या टोकांनी 10 मिनिटं हलकी मालिश करावी. नखांनी ओरबाडू नका. रक्तप्रवाह वाढतो, मुळं मजबूत होतात. केस धुण्याच्या चुका टाळाव्या. रोज शॅम्पू, खूप गरम पाणी, केस धुतल्यावर जोरात पुसणं. आठवड्यातून 2 ते 3 वेळा कोमट पाणी, सौम्य शॅम्पू हे वापरावे. केस गळू नयेत यासाठी आहार खूप महत्त्वाचा आहे, हे रोज घ्या. बदाम केसांसाठी कसे उपयोगी आहे? बदामात काय असतं? व्हिटॅमिन ई केसांच्या मुळांचं संरक्षण करते. बायोटीन केस गळणं कमी करते. प्रोटीन केस मजबूत करते. मॅग्नेशियम ताणामुळे होणारी गळती कमी करते. केसांना कशी मदत होते? केस गळणं कमी होतं, केस जाड आणि मजबूत होतात, टाळूतील रक्तप्रवाह सुधारतो. कसे आणि किती खावेत? 4 ते 5 भिजवलेले बदाम सकाळी उपाशीपोटी साल काढून खावेत, पचन सोपं होतं. तीळ केसांसाठी कसे फायदेशीर आहेत? तिळात काय असतं? आयर्न केस गळतीचा मोठा कारण, कॅल्शियम केसांच्या मुळांची ताकद, झिंक हेअर ग्रोथसाठी आवश्यक, ओमेगा-6 फॅटी ॲसिड्स. केसांना कशी मदत होते? Hair fall control, नवीन केस येण्यास मदत होते, केस अकाली पांढरे होणे कमी होते. कसे आणि किती खावेत? 1 चमचा काळे तीळ सकाळी कोमट पाण्यासोबत किंवा लाडू किंवा चटणी स्वरूपात घ्यावेत. पित्ताचा त्रास असेल तर प्रमाण कमी ठेवावे. बदाम आणि तीळ एकत्र का चांगले? बदामामध्ये व्हिटॅमिन ई आणि बायोटीन असते. तीळ आयर्न आणि कॅल्शियम असते, म्हणजे आतून केसांना पूर्ण पोषण मिळते. तेल मालिशचा परिणाम लवकर दिसतो. प्रोटीन डाळी, चणे, अंडी, पनीर, आयर्न पालक, डाळिंब, खजूर, ओमेगा-3 अळशी, अक्रोड. पाणी दिवसाला 2.5 ते 3 लिटर हे योग्य प्रमाणात घ्यावे. घरगुती उपाय आठवड्यातून एक वेळा करावा. मेथी पेस्ट मास्क करावा. भिजवलेली मेथी आणि दही 30 मिनिटे डोक्याला लावून ठेवावी. यामुळे केस मजबूत होतात. परिणाम कधी दिसतील? 10 ते 15 दिवस केस गळणं कमी होईल. 10 ते 15 दिवसांनी केस गळणं कमी होईल. 1 महिन्यांनी मुळं मजबूत होतील. 3 महिन्यांनी नवीन केस यायला सुरुवात होईल. नियमित केल्याशिवाय परिणाम नाही. कधी डॉक्टरांना दाखवावं? जर अचानक खूप केस गळत असतील तर टाळू दिसायला लागली असेल, थकवा, चक्कर, पाळी अनियमित, तपासणी आवश्यक आहेत.
झोप, ताण आणि केस. झोप कमी, केस गळती जास्त. ताण जास्त, नवीन केस उगवत नाही. सोपे उपाय: रोज 7 ते 8 तास झोप. मोबाईल झोपण्याआधी बंद करावा. सकाळी सूर्यप्रकाश घ्यावा. या 6 चुका थांबवा. रोज शॅम्पू, खूप गरम पाणी, ओले केस बांधणं, सतत केसांना स्प्रे मारणं किंवा जेल लावणं, टाईट हेअर स्टाईल्स यामुळेही केस गळतात आणि केस वाढत नाहीत. परिणाम कधी दिसतील? 15 दिवसांनी केस गळणं कमी होईल. 1 महिन्यांनी केस मजबूत होतील. 3 महिन्यांनी नवीन केस यायला सुरुवात होईल. 6 महिने लांब व दाट केस. संयम ठेवा, नियमित करा. कधी डॉक्टरांना दाखवावं? जर अचानक खूप केस गळत असतील तर टाळू दिसायला लागला असेल तर पाळी अनियमित, वजन वाढ, थकवा जास्त असेल तर तपासणी आवश्यक आहे. मित्रांनो, केस वाढवायचे असतील तर जादू नाही, शिस्त लागते. हा उपाय स्वस्त आहे, नैसर्गिक आहे आणि सुरक्षित आहे, पण नियमित केला तरच परिणाम होतो. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. निरोगी राहा, नैसर्गिक सुंदर राहा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या अशाच नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.